छान पाऊस पडतोय, छान नाही वातावरण आहे.
हां, good morning, good morning.
या वातावरणामध्ये आम्ही साताऱ्याला आलेलो आहे कोरेगाव सायकल सायकल प्रेमी.
राजधानी साताऱ्यात आले आज आणि आज गुरुपौर्णिमा आहे. सर्व गुरुजनांना विनम्र अभिवादन.
सायकलिंग, रनिंग आदी क्रीडा प्रकारांमध्ये गुरुस्थानी असणारे व्यक्तिमत्व म्हणजे सायकलप्रेमी फाउंडेशनचे एक सदस्य मेजर अंकुश बर्गे तथा एके. मेजर एके यांचं वय वयवर्ष अडुसष्ट, परंतु तरुणांना लाजवेल एवढा मोठा उत्साह त्यांच्यामध्ये होता. सर्वांशी अगदी मैत्रीपूर्ण संबंध त्यांनी ठेवले. सुरुवातीला भारतीय सैन्य दलात ते कार्यरत होते. तदनंतर मुंबईला एका बँकेत देखील त्यांनी सेवा केली. सुरुवातीपासूनच व्यायामाची आवड असल्यामुळे निवृत्त झाल्यानंतर देखील त्यांनी ती सवय जोपासली. युवकांनी, मुलांनी व्यायाम केला पाहिजे याच्यासाठी नेहमीच ते प्रयत्नशील राहिले. लहान मुलांना, युवकांना त्यांच्यामुळे व्यायामाची गोडी लागली. कोरेगावमध्ये सायकल चळवळ सुरू झाल्यानंतर मेजर एके यांनी नितीन बापू सूर्यवंशी यांच्याबरोबर नियमित सायकलिंग करून आरोग्यासाठी सायकलिंगचं महत्त्व हे समाजामध्ये पटवून दिलं आणि त्यामुळे मेजर एके यांची ओळख केवळ तालुक्यापुरतीच मर्यादित राहिली नाही.
ते मीरा भाईंदरला विचारत होती, आणलं का यावे बक्षीस.
अत्यंत बोल
मीरा भाईंदरला गेला तुम्ही आणलेलं बक्षीस पंचवीस हजार. फोटो आहे ते अजून डॉन. ते सायकलिंगचा दाखवू का फोटो डॉन?
सगळीकडे विचारतात ते मेजर दिसत नाहीत, मेजर दिसत नाहीत. हां, पंढरपूरला सगळी भेटतील गेल्यानंतर. काय
येणार ना?
करायचं रजिस्ट्रेशन? हां.
आज जागतिक दिन सायकल दिन आहे, त्यानिमित्तानं आपण मेजर ए के बर्गे यांच्या स्मरणात आपण सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगावतर्फे आपण रक्तदान शिबिर केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिरासाठी मेजर ए के बर्गे यांच्या तिन्ही मुली इथं रक्तदानासाठी आलेल्या आहेत आणि त्या उत्स्फूर्तपणे अशा रक्तदानासाठी आलेल्या आहेत. काय सांगाल या मेजर ए केबद्दल, काय सांगाल?
आमच्या पप्पांना खूप वेड होतं व्यायामाचं वगैरे, असं रक्तदान वगैरे, दुसऱ्यांना मदत करायची. त्यामुळं आम्हाला पण त्यांच्यासाठी काहीतरी करायचं, त्यांच्या त्यांचं चालवायचं पाठीमागे, त्यांच्या मागे, म्हणून आम्ही रक्तदान करायला इथं आलो. त्यांना सम समाजसेवेचं खूप वेड होतं त्यांना.
समाजसेवेचं व्रत, त्यांचं समाजसेवेचं व्रत. ओके, अतिशय सुंदर असा त्यांनी मौलिक सल्ला दिलेला आहे की मेजर ए के बर्गे यांना अं, समाजाचं कार्य कराय, इतरांना व्यायामासाठी प्रवृत्त करायसाठी, ॲक्टिव्हिटी करण्यासाठी ते कायम धडपडत होते.